असं म्हणतात की जगात जर तिसरं महायुद्ध झालं तर ते तेलावरून नाही, जमिनीवरून नाही, तर पाण्यावरूनच होईल. आणि Afghanistanमधलं Kabul शहर याचं जिवंत उदाहरण ठरतंय. Kabul Afghanistanची राजधानी, जिथं तब्बल 60 लाख लोक राहतात. पण या शहराला 2030 पर्यंत पाण्याचा एक थेंबही मिळणार नाही आहे असं United Nations World Water Development report आणि वर्ल्ड बँकेच्या अभ्यासातून सांगितलं जाते. कारण दिवसेंदिवस भूगर्भातील पाण्याचा साठा आटत चाललाय, नद्या कोरड्या पडतायत आणि पावसावर अवलंबून राहणाऱ्या या देशात आता तीही शक्यता कमी होत चालली आहे. तिथले लोक पाण्यासाठी रांगा लावतायत, विहिरींमध्ये पाणी नाही, नळांमध्ये पाणी नाही, काही ठिकाणी टँकरवर अवलंबून राहावं लागतं, तेही महागात. या वेळेचा आणि Kabulच्या या संकटाचा संबंध आपणाशी काय आहे? तर हा प्रश्न केवळ एका शहराचा नाही आहे. पाणी हा विषय आता जगभरातच गंभीर होत चाललाय. मग तुम्ही पाणी वाचवण्यासाठी काय करता? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.